नमस्कार सगळ्यांना, पाया पडणं येत आहे. तर आज परडी सारवायची, सव्वा महिना होऊन गेला, काय सारवली नव्हती परडी. तर आज परडी सारवून घ्यायची. तर परडी सारवायसाठी बघा इथं शेण घेतलंय गाईचं. तर या शेणामध्ये काय काय टाकायचं, गाईचं शेण घेतलंय ताजं. आणि पाणी, गोमूत्र पण लागतं, पण गोमूत्र जर नसलं तर आपण गुलाबजल पण वापरू शकतो. आणि लिंबू आहे इथं, इथं गुलाबजल थोडंसं ओतलं, थोडीशी साखर टाकायची आपल्या संसार परपंचात गोडवा यावा म्हणून. आणि हळदी कुंकू. आणि लिंबू पिळायचे. मला कमेंट आली की ताई सव्वा महिना झाल्यावर परडी सारवायची का सव्वा महिन्याच्या दिवशी सारवायची. तर सव्वा महिन्याला कसं होतं, परडी भरायला लागते आपल्याला. मग ओली असल्यावर सारखं उचल ठेव आपल्याला करता येत नाही परडी. कपड्याला ती शेण लागतं, आपण जे काही पीस ब्लाऊज पीस हातरतो त्याला पण शेण लागतं, आणि ओले ओले धान्य बी त्याच्यात थोडंसं ओलसर होतं. त्याच्यामुळं सव्वा महिन्यानंतर कधी पण सारवू शकतो आपल्याला, जसं टाईम भेटेल तसं. म्हणजे बघा चांगलं कालवून घ्यायचं. तर पहिल्यांदा मी सारवायला लागले परसू. आपण भांडे घासताना जसे भांड्याला एकाच दिशेनं करतो का नाही फिरवतो, तसंच परसूला पण आतल्या बाजूनं पहिल्यांदा शेण घेऊन असं उजव्या बाजूनं फिरवायचं आहे. आता परडी पहिल्यांदा सारवतो त्याच्यामुळं दुसरे त्यासाठी आपल्या बोटात ती घुसू शकते ते, त्याच्यामुळं जरा सावधानतेनंच सारवायचं आहे. जरा पातळ पातळ घ्यायचं आहे त्याचं थर, कारण वाळणार नाही मग पहिल्यांदा असल्यामुळं. झाली आतली बाजू आणि बाहेरची बाजू. आता हे पहिल्यांदा सारवतो त्याच्यामुळं लय काय त्याला शेण बसणार नाही. जसं आपण सारखं सारखं सारवून घेऊ तशी ती मस्त अशी भरगच्च शेणानं भरत. आता हे काय दिसणारच आहे, ते आतल्या कामठ्या ते दिसते ते परडी सारवलंय पहिल्यांदा त्याच्यामुळं. हे बघा परसू पहिल्यांदा सारवून घेतलाय. तर आता हे जरा थोड्या उन्हात ठेवायचं, जरा लय बी वाढवून ठेवायचं नाही. आता हे परडी सारवून घ्यायची आपल्याला.
तर जसा परसू सारवून घेतला तसंच आपण परडी पण सारवून घ्यायची. उजव्या बाजूनच हात फिरवायचा आहे आणि जरा हळूहळू सारवायची. आता हे झाले आतली बाजू, हे बघा. आता बाहेरची बाजू सारवायची राहिली. आता आतली बाजू झाली, परसू झाला, आता बाहेरची बाजू परडीची सारवून घ्यायची. तर हे बघा सारवून झाली आता परडी. पाठीमागं आणि आतल्या बाजूने सारवून घेतली. तर आता हे थोड्या वेळ उन्हात ठेवायची वाळायसाठी. तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या घरी सारवून घेऊ शकता गाईच्या शेणानं, आणि जे काही लागतंय ते सामान घेऊन सारवून काढायची परडी. चला भेटूयात नवीन नवीन अशाच व्हिडिओमध्ये. नमस्कार.